नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी भयंकर उष्णतेचा त्रास असो किंवा थायरॉईडच्या समस्या असो, यावर रामबाण आणि घरगुती असा उपाय घेऊन आले आहे जो उपाय केल्याने अवघ्या एका दिवसातच उष्णतेच्या त्रासापासून सुटका होते. युरिन विषयक समस्या असतील तर त्या देखील निघून जातील व हा उपाय जर तुम्ही कंटिन्यू करत गेलात तर अवघ्या तीन महिन्यात थायरॉईडसारख्या समस्या देखील पूर्णपणे निघून जातील. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळणार आहे आणि उपाय अगदी रामबाण असल्यामुळे यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होणार आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे याप्रमाणे ओले नारळ. तर सर्वात प्रथम म्हणजे या नारळाचे जे पाणी आहे ही पाणी आपल्याला एका पात्रामध्ये काढून घ्यायचे आहे. याप्रमाणे हे पाणी एका बाउलमध्ये काढून घ्या. हे संपूर्ण पाणी काढून घेतले की हे पुन्हा थोडेसे जे हे होल आहे ना हे थोडेसे मोठे करून घ्यायचे आहे याप्रमाणे, आणि यामध्ये सुरीने याप्रमाणे खाचा करून घ्या. हे बघा याप्रमाणे खाचा करून घेतल्या. हे बघा याप्रमाणे खाचा झालेल्या दिसत आहेत. आता यामध्ये फक्त एक चमचा भरून अखंड धने टाकायचे आहेत. अखंड धने अखंड धने आपल्याला सहजतेने मार्केटमध्ये मिळून जातात. व यात आपण टाकणार आहोत एक ग्लास भरून पाणी. हे बघा याप्रमाणे मी इथे पाणी टाकले आहे आणि हे असेच आपल्याला रात्रभर याप्रमाणे झाकून ठेवून द्यायचे आहे. येथे मी हे पात्र घेतले आहे म्हणजे यामध्ये ते व्यवस्थित बसेल. रात्रभर असेच राहू द्या व सकाळी उठल्यावर रात्रभर हे झाकून ठेवलेले मिश्रण जे आहे हे सकाळी याप्रमाणे काढून घ्या व याप्रमाणे हे गाळून घ्यायचे आहे. हे बघा याचा रंग कसा बदलला आहे.
हे धने जे आहेत हे आपण पुन्हा मसाल्यामध्ये वाटण म्हणून वाटू शकतो, परंतु दुसऱ्या दिवशी नवीन धन्यांचा वापर करायचा आहे. तसेच नारळ देखील दररोज ताजे व नवीन नारळ घ्यायचे आहे. एका वेळेस वापरलेले नारळ पुन्हा पुन्हा वापरू नये. हे बघा, याप्रमाणे आपले हे पेय तयार झाले आहे. तयार झालेले पेय ज्या व्यक्तींना युरिनच्या किंवा उष्णतेच्या समस्या आहेत अशा व्यक्तींनी सकाळी सकाळी ही पिऊन घ्यायचे आहे. अवघ्या एका दिवसात लगेच फायदा जाणवेल आणि अति जास्त त्रास असेल तर हा उपाय तुम्ही सात दिवस देखील कंटिन्यू करू शकतात. परंतु ज्या व्यक्तींना थायरॉईडच्या समस्या असतील अशा व्यक्तींनी हा उपाय किमान कंटिन्यू तीन महिने करायचा आहे. यामुळे अवघ्या तीन महिन्यात कितीही जुनाट थायरॉईड असो, हायपोथायरॉईड असो किंवा हायपरथायरॉईड असो, दोन्ही समस्या सहजतेने निघून जातात व वारंवार ह्या समस्या होत देखील नाहीत. नक्कीच करून बघा, नक्कीच आपल्याला यापासून शंभर टक्के फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. इतका इफेक्टिव्ह परिणाम यापासून आपल्याला नक्कीच मिळणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.